श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळाच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे चौदाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध चतुर्थी, शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा दहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पासष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, एकंदरीत विचार करता तुम्ही सर्व भक्तांनी हा जो साठी शांत व रौप्य तुला करण्याचे ठरवले आहे तो कार्यक्रम सर्व भक्तांनी त्यात जीव लावून करावा असे मला वाटते. आपला हा कार्यक्रम स्वतःचाच वाटून प्रत्येकाने एकंदरीत रूपरेषा ठरल्याप्रमाणे हे कार्य करण्यासाठी एकत्र या. या कार्यात कोठेही जातीयवाद तसेच इतरही मतभेद भक्तांनी ठेवू नयेत. या अशा ठिकाणी कधीही कोणताही वाद असताच कामा नये. हे कार्य तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन केल्यावरच मला तुम्ही केलेल्या कार्यामुळे आनंद मिळेल व तेव्हाच तुम्हालाही अगदी कृतार्थ झाल्याचा आनंद मिळेल. ज्या व्यक्तीसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो ती व्यक्ती संतुष्ट झाल्यावरच सर्व कार्यक्रमाचे समाधान मिळते. तेव्हा सर्व स्त्री पुरुष भक्तांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम कसा जास्तीत जास्त आनंदाने पार पाडता येईल याचा प्रयत्न करा. तुला करणे ही सुद्धा एक आनंद प्रदर्शित करण्याची पद्धतच आहे. तो आनंद सर्वांनी सहकार्याने सिद्ध करून दाखवा. गुरूंच्या सेवेतूनच ईश्वर प्राप्ती होत असते. ज्यांनी गुरूंना ईश्वर समान मानून सेवा केली आहे त्यांना ईश्वराची प्राप्ती होत आलेली आहे. गुरुचरित्रामध्ये संदीपकाने त्यांच्या गुरुची सेवा एकाग्रपणे केल्याने साक्षात भगवान शंकर त्याला भेटायला आले होते. शिष्याला गुरूंच्या बद्दल असे उच्च भाव आले तरच तशी प्रचिती येऊ शकते. जे भक्त गुरुचरित्राचे अर्थ समजून मनापासून वाचन करीत असतील त्यांना ह्या गोष्टींचे ज्ञान असेल. ज्यांना गुरूंच्या बद्दल उच्च प्रतींचे भाव येणार नाहीत त्यांना प्रचिती येणे शक्य वाटत नाही. शिष्य जर ज्ञाता असेल तरच त्याला गुरूंची माहिती तसेच त्यांना काय हवे नको याचे ज्ञान असते. पुढील काळात तुम्हीही तशी काळजी घ्या.
आई वडील, सामाजिक कार्यकर्ते, वृद्ध व्यक्तींचीही आपल्याकडे तुला करण्याची पद्धत आहे. अशा व्यक्तींच्या तुला जरूर करा, गौरवही जरूर करा, पण त्यांची पुढील काळात हेळसांड करू नका. अशा व्यक्तीची तुला कपड्यांनी करावी, म्हणजेच विशेषतः धोतराप्रमाणे त्यात कपडे असावेत. वैश्य व्यक्तीची तुला धान्याने करायची पद्धत आहे. खालच्या वर्गात चंदनाच्या लाकडांनी सुद्धा तुला करण्याची पद्धत आहे. गुरुस्थानाच्या व्यक्तीची तुला ही सुवर्ण रौप्य यांनीच करणे योग्य असते. तुला करताना तुलेतील वस्तू त्या व्यक्तीला ओवाळून टाकण्याचीच भावना असावी लागते. त्यामुळे अशा तुलेमध्ये घातलेल्या वस्तूंचे वाटप पुन्हा भक्तांना करता येत नाही. आमच्यासारख्यांची रौप्य तुला किंवा सुवर्ण तुला केली तरी आमच्यामध्ये कसलाही फरक पडत नसतो. प्रत्येक भक्ताने आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे अशा तुलेच्या कार्यक्रमात कष्टाने शिवाय वस्तुरूपानेही सहभाग घ्यावा. भक्ताने स्वतःची शक्ती दाखवताना कसलेही प्रदर्शन, बडेजाव किंवा लपवालपवीही करू नये. आजपर्यंत मी कोणाचेही ठेवून घेतलेले नाही, तर कोणत्या ना कोणत्या रूपाने तुम्ही मला दिलेले परत देतच असतो. तेव्हा कोणीही हात आखडता घेऊ नका. गुरुसेवेमध्ये कोणीही शक्ती असतानाही कंजूसपणा करू नये. रौप्य तुलेमध्ये आलेली सर्व चांदी देवस्थानातर्फे आपल्या नगरच्या आश्रमामध्ये चांदीच्या दरवाजासाठी वापरली जाणार आहे. तेव्हा प्रत्येकाने या संधीचा लाभ घेऊन सेवा करावी. त्यामुळे गुरुसेवा केल्याचे तुम्हालाही समाधान होईलच. रौप्य तुलेला जर चांदी जरुरीपेक्षा कमी पडली तर तुळशीपत्र ठेवायची पाळी येता कामा नये. तुम्ही तुमची योग्यता आता सिद्ध करून दाखवणे गरजेचे आहे. सोहळा उत्तम व चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन सर्वांच्या सहकार्याने पार पाडून दाखवा. तसे पाहिले तर हे सर्व कार्य तुमच्याकडून तीच शक्ती करून घेणार आहे, परंतु तुम्ही त्यासाठी तत्पर राहणे जरुरीचे असेल. तुम्ही आता सर्व गाणगापूरमध्ये आलेले आहात. त्या शक्तीचा प्रभावच असा आहे की ती शक्ती तुमच्या सहाय्याला येईल, परंतु परीक्षा मात्र आमचीच चालू असते. मला होणाऱ्या त्रासाकडे दुर्लक्ष करून मी तुम्हाला आनंद देत असतोच. तुम्ही आनंदात राहण्यासाठी आम्हाला त्रास सहन करावा लागतो. तुम्ही स्थिर राहून या शक्तीची सेवा केली तर तुम्हाला सर्वांना अभयच मिळणार आहे. मनुष्याला वेगवेगळ्या भावना येत असल्याने देव वेगवेगळा भासत असतो. खरे पाहता ती ईश्वरी शक्ती एकच आहे. इतर जे वाटतात ती मायाच आहे. एक तऱ्हेचे ते भासच असतात. अनेक धर्मही त्यामुळे असूच शकत नाही. पोस्टाच्या पेटीत जसे पत्र टाकतात तसेच ईश्वरी शक्तीने त्या त्या दर्जाच्या माणसाच्या रूपाने अवतार घेतलेले आहेत. येशू ख्रिस्त म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून येशू म्हणजे यशोदा व ख्रिस्त म्हणजे कृष्ण असा मूळ अर्थ आहे.
तसेच महम्मद या शब्दाचा अर्थही परमेश्वर असाच आहे. मूळ धर्म एकच आहे, अनेक धर्म असूच शकणार नाही. तुम्ही कोणावरही टीका करू नका. जे महापुरुषांच्या रूपाने आले होते ते त्यांचे कार्य करून गेले, परंतु त्यांच्या अनुयायांनी भेद निर्माण केले. तसेच राजकारणामुळेही समाजामध्ये भेदाभेद सुरू झाले आहेत. बौद्ध हे पूर्वीचे खरे क्षत्रिय आहेत. मुस्लिम व ख्रिश्चन समाज हा अज्ञानाने भिन्न स्वतःला समजतो व परदेशात जन्माला आल्याने आपसातील भिन्नता अधिक वाढली गेली. खरे पाहता तो समाजही आपलाच समाज आहे. सर्वांच्या ठिकाणी एकच वास आहे. हिंदूंच्याकडे तपश्चर्येचे कार्य आल्याने हिंदूंना ज्ञान प्राप्त झालेले आहे, ते समजून घेण्याची बुद्धीही आहे. हिंदू धर्मातच फक्त मोक्ष मिळू शकतो, परंतु इतरांच्यात सद्गती मिळत असते. सर्व धर्मात ज्ञानवंत माणसेच जन्माला आली होती व त्या सर्वांच्या मागे तीच ईश्वरी शक्ती काम करीत होती. मोक्ष मिळणे म्हणजेच परमात्म्याने जीवात्म्याच्या रूपात येऊन पुन्हा परमात्म्याच्या रूपाशी जीवनात्म्याच्या रूपाने एकरूप होणे. ही क्रिया घडत असताना खूप त्रास सहन करावाच लागतो. श्री आद्य शंकराचार्यांना मोक्ष मिळाला होता. मोक्ष जिवंत असतानाच पाहायला अनुभवायला मिळत असतो. जो ईश्वरी सत्तेचा आदर करतो व त्या शक्तीबद्दल आनंद व्यक्त करतो तोच खरा धर्म असतो. जेव्हा तुम्ही धर्माप्रमाणे आचरण कराल तेव्हा तुम्हाला पूजा अर्चा कर्मकांड करावेस वाटू लागेलच. त्यामुळे त्या धर्मालाच जिवंत धर्म म्हणतात. सर्व प्रार्थना स्थळांमध्ये धर्म सांभाळणे चालूच असते. ज्या व्यक्तींची योग्यता फार मोठी असते त्यांना कर्मकांड जास्त करावे लागत नाही. तुम्हालाही त्या शक्तीचा अनुभव घ्यावासा वाटू लागेल तेव्हा योग्यता त्यासाठी वाढवणे गरजेचे आहे. योग्यता वाढवण्यासाठी वासना कमी होणे जरुरीचे आहे. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.